बरोबर ना? म्हणजे आता हे सगळे जे नेहरूंना दोषी धरतायत, आता ते नेहरूंचा दोष काय? झालं त्यांच्या काळात तुमचा जन्म, त्याला ते तरी काय करणार? पण आता जर का नेहरूंना दोष दोष देणार असाल तर दहा वर्ष, आता अकरा वर्ष पूर्ण झाली, तुम्ही काय करतात? आणि भारतीय जनता पक्ष जे काय आज करतंय, एक तर आता हे सगळ्यांना कळलेलं आहे की यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय सहभागच नव्हता, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा यांचा सहभाग नव्हता. हे म्हणजे असं म्हणा पाहिजे तर की आयत्या बिळावरती नागोबासारखे बसले जातात आणि लोकांकडनं दूध पाजायची अपेक्षा करतायत. तर यांचा कशाशी काही संबंध नव्हता, यांनी कधी आदर्श कोणते उभे केले नाहीत ना काही विचार देशाला देऊ शकले. मग काय करायचं तर दुसऱ्यांचे आदर्श चोरायचे. मग जरा काय कुठे काय झालं, हे कसं असं कसं, हे नेहरूंच्या काळात झालेलं आहे, अमुक अमुक झालं हे नेहरूंच्या काळात झालेलं आहे. अहो तुमचा जन्म सुद्धा नेहरूंच्याच काळात झालाय, आता त्या नेहरूंचा काय दोष? बरोबर ना? म्हणजे आता हे सगळे जे नेहरूंना दोषी धरतायत, आता ते नेहरूंचा दोष काय? झालं त्यांच्या काळात तुमचा जन्म, त्याला ते तरी काय करणार? पण आता जर का नेहरूंना दोष दोष देणार असाल तर दहा वर्ष, आता अकरा वर्ष पूर्ण झाली, तुम्ही काय करतात? तुम्ही काय करू शकलात का? मग नेहरूंच्या ऐवजी वल्लभभाई जर का पंतप्रधान झाले असते तर हर्षवर्धनजी मी म्हणेन की बरोबर आहे, त्यांचं हे म्हणणं मला पूर्ण मान्य आहे की वल्लभभाई म्हणजे तेव्हा काँग्रेसनी किंवा अगदी महात्मा गांधीजींनी किंवा कोणी काय असेल ते नेहरूंना पंतप्रधान करून चूकच केली. वल्लभभाई पंतप्रधान झाले असते तर आज हा संघ वगैरे दिसलाच नसता, कारण त्यावेळेला सरदार पटेलांनी संघावरती बंदी घातली होती, ती बंदी सुटली नसती. मग आता बोला, नेहरू हवे होते का सरदार पाहिजे होते? मग त्यांचा पुतळा मोठा उभा करा. मध्ये सुभाषबाबूंचा पुतळा उभा करत होते. मग सुभाषबाबूंची मुलगी मला वाटतं आता जर्मनीत का कुठेतरी राहते, तिने तिकडनं सांगितलं की अहो तुम्ही तर उजव्या विचारसरणीचे, सुभाषबाबू डाव्या विचारसरणीचे, तुम्ही कसा काय पुतळा उभा करताय? मग हा हे जे काही टेबल टेनिस चाललंय, तुम्ही स्वच्छ म्हणा की दहशतवाद किंवा देशद्रोही विरोधी कायदा आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. जो कोणी या मग त्याच्यात जात पात धर्म बघू नका, जो कोणी देशाच्या विरोधात कारवाया करेल त्याचा देशद्रोही हाच धर्म लटवा त्याला फासावरती, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. पण त्याच्याबद्दल काही स्पष्टता नाहीये. आणि एकूण जर का बघितलं की कायदा कशा पद्धतीने हे वापरू शकतात, आज पेपरमध्ये बातमी आहे त्या वसई विरारच्या माजी आयुक्तांना अटक झाली का? त्यांच्याकडे रोकड सापडली, बरोबर आहे. मग मंत्र्याच्या घरी रोकडेची बॅग दिसली त्याला, त्याला का नाही अटक होत?
त्याला का नाही अटक झाली? त्याला समज देऊन सोडून देतात, अरे अशी बॅग उघडी टाकू नको, पुढच्या वेळेला बंद ठेव. मग मला कोणीतरी विचारलं की अहो यांच्या घरातला व्हिडिओ कसा आला असेल हो? म्हटलं आतापर्यंत मी ऐकलं होतं की भिंतीला कान असतात, आता भिंतीला डोळे आले. आणखीन काही दिवसांनी भिंतीला जर का तोंड फुटलं तर मग यांची काय खरं नाही.